कधी तुम्ही गरम मिठावर वांगे ठेवले का? तर आज ठेवा. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी अशी recipi घेऊन आलेली आहे की जे लहानापासून तर मोठ्यापर्यंत अत्यंत आवडीने खाल्ल्या जाईल. आज आपण बनवूया वांग्याचं भरीत, पण तेही एकदम नवीन पद्धतीने. आपण जेव्हा वांग्याचं भरीत करतो तेव्हा काय करतो की वांगे जे आहे ते आपण गॅसवर ठेवून शिजवतो. आधी कसं असायचं की आपण चुलीचा जो जाळ आहे त्याच्यामध्ये वांगे ठेवून आपण भाजत होतो आणि त्याचं भरीत करत होतो आणि ते भरीत खूप असं चवीला चविष्ट बनत होतं. पण आता गॅसवर आपण ठेवतो आणि त्याच्यावर हे वांगे शिजवून घेतो. पण गॅसवर न ठेवता आपण गरम मीठ करून मिठावर हे वांगे भाजून छान असं भरीत बनवू शकतो. तर इथे बघा, मी 2 वांगे घेतलेले आहे आणि वांग्याला अशा प्रकारे चीर पाडून घेतलेली आहे. तसंच थोडंसं तेल आपल्याला या वांग्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे वांगे आहे ते छान असे शिजल्या जाईल. आपण जेव्हा गॅसवर वांगे शिजवतो तेव्हा काय होतं की वांगे जळले जाते. तसंही सगळ्यांना माहीतच आहे, डायरेक्ट जर आपण गॅसवर काही शिजवलं तर ते आपल्यासाठी खूप असं हानिकारक ठरतं. म्हणून आज आपण मिठावर वांगे भाजून त्याचं भरीत कसं बनवायचं ते पाहूया. तर बघा, इकडे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढई छान अशी गरम करून घ्यायची आहे आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे मीठ. आता आपण जे बरेच वेळा मीठ वापरतो ते सुद्धा मीठ इथं वापरू शकतो. तर इथे बघू शकता, अशा प्रकारे आपण मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ छान असं गरम होऊ द्यायचं आहे. याच्यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 2 ते 3 मिनटं हे मीठ छान असं गरम होऊ द्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं झालेले आहे आणि आपलं मीठ छान असं गरम झालेलं आहे. आता बघा, आपण जे वांगे घेतलेले आहे ते वांगे आपल्याला याच्यावर ठेवून घ्यायचे आहे. आधी आपल्याला चेक करायचं की मीठ गरम झालं की नाही आणि नंतरच हे वांगे आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायचे. जिकडून आपण चीर पाडलेली आहे तिकडून आपल्याला हे वांगे अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला याच्यावर झाकण ठेवून 5 मिनिटे मोठ्या पॉवरवर आपल्याला याच्यामध्ये छान अशी वाफ दाटू द्यायची आहे. 5 मिनिटं छान अशी गरम झाल्यानंतर आपल्याला कमी पॉवर करायचा आहे आणि नंतर आपल्याला 15 मिनिटं हे वांगे अशा प्रकारे शिजू द्यायचे. तर इथे बघू शकता, पूर्णतः 15 मिनिटं इथे झालेले आहे आणि एकीकडून हे वांगे मी तुम्हाला चेक करून दाखवते. तर बघू शकता वांगे किती असे शिजलेले आहे. आता या वांग्याला आपण थोडं परतून घेऊया आणि परतवून आपण आणखी 5 मिनिटं हे वांगे शिजून घेऊया. अगदी पूर्ण वांगे शिजायला इथे 20 मिनिटं लागतात. आपण हे वांगे कमी पॉवरवर शिजवलेले आहे म्हणून इथे आपल्याला 20 मिनिटं लागले आणि जर आपण मोठ्या पॉवरवर शिजून घेतले असते तर 15 मिनिटात आपले वांगे शिजून तयार झाले असते. पण मंद आचेवर शिजवल्या कारणाने वांगे व्यवस्थित असे शिजल्या जाते. तसे आपण 10 मिनिटात मोठ्या पॉवरवर गॅसवर सुद्धा शिजून घेऊ शकतो, पण आपण काहीतरी हेल्दी करत आहे त्याच्यामुळे आपण मिठावर हे वांगे शिजून घेत आहे. तर इथे बघू शकता आपले जे वांगे आहे ते आपण एका साईडने थंड करायला ठेवलेले आहे. वांगे थंड होईपर्यंत आपण इकडे भरतासाठी फोडणी करून घेऊया. तर त्याच्यासाठी इथे बघा, मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तेल छान असं गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं छान असं तडतडू द्यायचं आहे. जिरं तडतडलं की हिरवी मिरची व एक कांदा बारीक चिरून इथे घालून घ्यायचा आहे. कांदा थोडाफार होत आला की लगेच आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे बारीक चिरलेली हिरवी मेथी आणि वाटाणे. हिरवी मेथी व वाटाणे घातल्या कारणाने आपली जी भरीत आहे त्याची चव आणखीनच वाढते, म्हणून जर आपल्याकडे हिरवी मेथी असेल तर भरतामध्ये नक्की टाका. आता आपल्याला हिरवी मेथी व हे जे वाटाणे आहे ते वाटाणे आपल्याला फोडणीमध्ये होऊ द्यायचं आहे. नंतर अर्धा चम्मच इथे तिखट घालायचं आहे आणि अर्धा चम्मच हळद घालायची आहे आणि अर्धा चम्मच आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. तर आपण बघा इथे मीठ थोडं कमी घालायचं आहे, कारण की आपण वांगे मिठावर भाजलेले आहे आणि भाजत्यावेळी जिथे आपण चीर पाडलेली होती तिथून वांग्यामध्ये मीठ जाण्याची शक्यता असते, म्हणून आपण मीठ इथे अत्यंत कमी वापरायचं आहे. जर नंतर आपल्याला कमी वाटलं तर आपण वरून घालू. मीठ घातल्यानंतर आता आपल्याला ही फोडणी होऊ द्यायची आहे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे टोमॅटो. इथे मी 2 टोमॅटो वापरत आहे, कारण की टोमॅटोने सुद्धा आपली जी भरीत आहे त्याची चव आणखीनच वाढते, म्हणून इथे टोमॅटो आपल्याला घालून घ्यायचे आहे, परतून घ्यायचे आहे आणि झाकण ठेवून आपल्याला त्याला मंद आचेवर शिजू द्यायचं आहे. इकडे बघू शकता आपले जे वांगे आहे ते सुद्धा छान असे थंड झालेले आहे. एक चाकू घ्यायचा आहे, त्या चाकूने त्याचे देठ काढून घ्यायचे आहे आणि छान असे त्याला साल त्याचे काढून घ्यायचे. बघू शकता अगदी सहज याचे साल निघत आहे आणि कुठेच हे वांगे बिलकुलच जळलेले नाही. आणि कसं आपण जेव्हा गॅसवर वांगे शिजवतो तेव्हा काय होतं की बराचसा भाग जळला जातो आणि त्याच्यामुळे तो भाग जो आहे तो वाया जातो. पण इथे आपण गरम मिठावर वांगे भाजल्या कारणाने वांगे छान असे शिजलेले आहे आणि बिलकुलच याचं जे काही जळलेलं नाही आणि म्हणून वांगे आपले वाया जाणार नाही आहे. आणि इथे बघू शकता मी छान असे साल काढून घेतलेले आहे. आता काय करायचं, आपल्याला चाकूने त्याला अशा प्रकारे फोडून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये काही सडलेला भाग आतमध्ये आहे का ते चेक करायचं. कधी कधी काय होतं की वरून मात्र वांगे छान दिसतात पण आतमध्ये सडलेले निघतात, म्हणून केव्हाही जेव्हा आपण भरीत करतो तेव्हा आतमधून चेक केल्याशिवाय वांग्याला फोडणी द्यायची नाही. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे चेक केला आणि वांगे आतमधून सुद्धा छान आहे. इकडे आपली फोडणी छान अशी शिजलेली आहे. आता चमच्याने त्याला अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे टोमॅटो आहे ते आपल्याला फोडून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता फोडणी छान अशी झालेली आहे. आता जे आपण वांगे फोडून घेतलेले आहे ते वांगे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. खूप मस्त चवीला चविष्ट असं हे भरीत बनून तयार होतं. केव्हा जर आपल्याला भाजी खायची इच्छा नसेल किंवा काही वेगळं खावंसं वाटत असेल तेव्हा आपल्या घरी जर वांगे असेल तर आपण वांग्याचं भरीत नक्कीच बनवू शकतो. अशा प्रकारे आपल्याला हे वांगे जे आहे ते फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे, झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं आपल्याला हे वांग्याचं भरीत शिजू द्यायचं आहे. आणि इथे बघू शकता 10 मिनिटं पूर्ण झालेली आहे आणि आपल्या वांग्याच्या भरताला छान असं वाफ आलेली आहे. आता याच्यावर थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर एक वेळ याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. खूप चवीला चविष्ट असं वांग्याचं भरीत तयार होते. जर तुम्हाला वांग्याच्या भरतामध्ये लिंबू आवडत असेल तर थोडं लिंबूसुद्धा घालून घेऊ शकता. आणि इथे बघू शकता पोळीस आणि मस्त कैरीसोबत सर्व करूया वांग्याचं भरीत. आज मी जी recipi दाखवली ती recipi तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही Priti khandar recipe या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडनं असलेली बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी टाकलेला व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद.